तर नमस्कार मित्रांनो, Rebel star farmमध्ये तुमचं स्वागत आहे. बघू शकता आपल्या शेळ्या मस्त सुबाबूळ आणि चंदन वगैरे खातात, चंदनाचा पाला वगैरे. आणि इकडे मस्तपैकी आपले पिल्ले वगैरे खेळतात. हे बघा बोकड, आज हा बोकडाला 1 महिना कंप्लीट होणार आहे. बघू शकता, म्हणजे उचलत सुद्धा नाही बोकड एका हातानं. हे बघा, 1 महिना कंप्लीट होणार आहे बोकड. इथं तुम्हाला लाल डाग दिसत असेल. हे बघा, ह्या शेळीचा बोकड आहे तो. काय शेळी आहे जबरदस्त. आणि ह्या शेळीचा हा बोकड आहे. बघू शकता, 1 महिन्याचा बोकड आहे, तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये. बरं ठीक आहे, आजचा विषय तुम्हाला सांगतो. बऱ्याच शेळी पालकाचा असा प्रश्न आहे की आम्ही गाभण काळामध्ये शेळीला खुराक देतो, गाभण काळामध्ये शेळीला कॅल्शियम देतो, मल्टीव्हिटॅमिन देतो आणि बरंच काही रेग्युलर आम्ही शेळी वेल्याच्या नंतर पण कॅल्शियम देतो 10-10 ml. तरी पण आमचे 2 पिल्ले झाले की त्या पिल्लांना दूधच पुरत नाही किंवा एक पिल्लू उपाशी मरतं, एक पिल्लू तंदुरुस्त होते, असं होतंय. मग वेट गेन होत नाही. मग असं अडचण आमच्या फार्मवरती आहे आणि काय करावं. हे बघा, तुम्हाला मुळात एक गोष्ट सांगतो मी. समजा ही शेळी आहे, आता ह्या शेळीच्या जर आईला जर दूध नसेल, पहिलंच पिढ्यानपिढ्या जर शेळीला जर दूध नसेल किंवा कमी वयामध्ये लागवड झालेल्या शेळीची जरी पाट असेल तर हिला दूध येणार नाही. ही समजा लागवड करते वेळेस बोकड जर जबरदस्त नसेल, बोकड उगं म्हणजे 8-9 महिन्याचा बोकड आहे, कमी वयामध्ये बोकड लागवड झालेला असेल, तर तशा जर त्या बोकडापासून त्या बोकडाची जर पैदास असेल, तर पिढ्यानपिढ्या जर तसं जर होत असेल इनब्रिडिंगमुळे, आता बरेच जण 4-4 वर्ष खांडामध्ये बोकड ठेवतात, तोच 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 बोकड त्या शेळ्यांना लागत राहतो. त्याच्यामुळं जर तशा जर शेळ्या जर बनलेल्या असतील तर तुम्ही सोनं जरी खाऊ घातलं अजिबात दूध वाढत नाही. त्याच्यामुळे तुम्ही कितीही जरी कॅल्शियम दिले, कितीही जरी मल्टीव्हिटॅमिन दिलं, काहीही जर दिलं तर तिची जेवढी कॅपॅसिटी आहे तेवढंच दूध वाढतंय. आता तुम्हाला एक गोष्ट सांगतो, समजा जर इनब्रीडिंगमुळे जर प्रॉब्लेम झाला, म्हणजे एकच बोकड जर सतत जर त्याच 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 पाटीला जर लागत राहिला तर डायरेक्ट 30 ते 35% दुधामध्ये 100% घट होणार म्हणजे होणार, त्याच्यामध्ये वादच नाही. त्याच्यामुळे होते काय, तुम्ही पिल्लांना, आता बऱ्याच जणांचा विषय असतो, आम्ही पिल्लांना कॅल्शियम देतोय तुम्ही म्हणल्याप्रमाणे. आता मी एका व्हिडिओमध्ये म्हणलेलं आहे की जसं आपल्या Rebel Star Farmवरती संगोपन केलं जातं त्या पद्धतीनं तुम्ही फक्त 1 ते 2 शेळ्यावरती प्रयोग करून बघा. समजा जर तुम्ही प्रयोग केला आणि जर पहिलं जर तुमची शेळी जर म्हणजे शेळीची खणत जर व्यवस्थित नसेल, तुमच्या शेळी जर चांगल्या जर वंशावळीतली जर नसेल, तर काही जरी तुम्ही खाऊ घातलं तर तुम्हाला रिझल्ट भेटणार नाही. सोनं जरी खाऊ घातलं अजिबात रिझल्ट भेटत नाही. आणि मग कुठंतरी 5-5 6-6 महिने बोकड सांभाळेल तर कुठंतरी ते 20 किलो 30 किलो होते तुमचं, मग अजिबात शेळी पालन परवडतच नाही. त्याच्यामुळे एक गोष्ट लक्षात घ्या, बऱ्याच जणांचा विषय आहे की आमच्या पिल्लच वाढत नाहीत, हेच वाढत नाही. तुमच्या शेळ्या असल्या, हे बघा, 20 ते 25 तशा म्हणजे साध्या शेळ्या ठेवण्यापेक्षा कुठंतरी 1-1.5 कपच दूध आहे तिला, कुठंतरी 1 गिलास दूध येतंय. ज्या शेळीचं दूध तिच्या स्वतःच्या जर पिल्लाला जर पुरत नसेल, काय फायदा सांगा ती शेळी ठेवून तुम्हाला फारवरती? मला या प्रश्नाचं उत्तर द्या. ती स्वतःचं दूध तिचं तिच्या पिल्लांना 100% पुरलंच पाहिजे, एवढं तरी दूध पाहिजे ना. तुम्ही काढायचं काहीच विषय नाही दूध, पण स्वतःचं दूध तिच्या पिल्लांना पुरलंच पाहिजे. अशाच शेळ्या फार्ममध्ये ठेवा तुम्ही हे. किंवा आपल्या काठेवाडी शेळ्यांच्या संकर असलेल्या शेळ्या तुम्ही ठेवू शकता, काहीच अडचणी त्याच्यामध्ये, पाठी घेऊन येऊ शकता, व्यवस्थित तुम्ही स्वतःचं फार्म डेव्हलप करू शकता. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, शेळी पालनामध्ये कोणता पण एक कालावधी लागत असतो. समजा एक तुमचा फार्मवरती जर चांगल्या जर शेळ्या जर बनायच्या असल्या, डायरेक्ट अजिबात बनत नसतात, थोडा वेळ लागत असतो, 2-3 वर्ष जातात. कारण स्वतःचं काहीतरी म्हणजे समजा जर तुम्ही आता तुमच्या फार्ममध्ये जर चांगल्या चांगल्या जर शेळ्या जर बनवायच्या ठरवल्या तुम्ही, तर टाईम जात असतो त्याला, 2 वर्ष 3 वर्षाचा टाईम लागत असतो जर स्वतःचं जर शेळ्या जर चांगल्या जर जबरदस्त बनवायच्या तर. आणि मला व्हिडिओमधून सांगायचा एवढंच उद्देश आहे, 20-25 शेळ्या एकदम म्हणजे न दूध असलेल्या वगैरे ठेवण्यापेक्षा तुम्ही जर 10 शेळ्या ठेवल्या आणि ते पण दुधाला जर टॉप असल्या तर काहीच अडचणी शेळीपालन एक नंबर पुरते. कारण की एक गोष्ट लक्षात घ्या, जर त्या पिल्लाला जर त्या शेळीचं त्याच्या आईचं जर दूध जर पुरत नसेल पोट भरून, तुम्ही कॅल्शियम नाही, मल्टीव्हिटॅमिन नाही, तुम्ही जर काही जरी खाऊ घातले त्या पिल्लांना, कसलाही जर खुराक दिला, अजिबात पिल्लू सदृढ होत नाही, तुमचं बोकडाचं पॅटिंगचं वेट गेन होत नाही, तुमचं 5-6 महिन्याचं पिल्लू 5 महिन्याचं पिल्लू 10,000 अजिबात जात नाही. एक गोष्ट लक्षात घ्या. आणि जर दूध जर पुरत असेल पिल्लू, हे बघा बऱ्याच ठिकाणी तुम्हाला सांगतो, 5 महिन्याचं पिल्लू 6 महिन्याचं पिल्लू 10,000ला 12,000पर्यंत 15,000पर्यंत विक्री मी केलेला आहे. विक्री बरेच लोक करतात, बरेच शेळीपालक फार्मवर करतात आणि बऱ्याच शेळीपालन फार्मवरती 6-6 महिन्याचं पिल्लूसुद्धा 7-8 हजारला जाते. हे बघा, ज्या शेळीचं संगोपन, ज्या शेळीला दूध आहे, गावरान असो का कोणतीही शेळी असो, कोणत्याही जातीची शेळी असो, जात मॅटरच करत नाही, दूध पाहिजे मेन मुळात गोष्ट. अशा सुद्धा गावरान शेळ्या आहेत खणीच्या, ती 3 पिले देतात आणि तिन्ही पिल्लांना दूध पुरतंय, अशा सुद्धा जबरदस्त शेळ्या आहेत. कारण की कसं आहे, शेळ्या ठेवतो ना, जनावर जर तुमचं क्वालिटी जर असलं तर 100% तुम्हाला रिझल्ट पण तसंच भेटणार आहे ना. ह्या गोष्टी तुम्ही लक्षात घ्या. जर समजा गोडाऊनमध्ये जर प्रॉब्लेम असेल तर ते शोरूम पण तसंच निघणार आहे, तशातला प्रकार होऊ देऊ नका फार्मवरती. कारण कसं आहे, ज्या शेळीला दूध जास्त, ज्या शेळीला पिल्लांची कॅपॅसिटी देण्याची चांगली, म्हणजे कसं आहे, बऱ्याच ठिकाणी काय होते, पाठी 4-4 5-5 वेत होईपर्यंत एक एकच पिल्लू देतात, असं व्हायला नको आहे फार्मवरती. आणि ज्या शेळीच्या पिल्लांना दूध चांगलं पुरते त्या शेळीचे पिल्ले 5-6 महिन्याचे झाले की खरंच 10,000 रुपयाला 10,000 12,000पर्यंत विक्री 100% होतात. हां, आता मार्केट वेगवेगळं प्रत्येक ठिकाणी असू शकते, तो विषय सोडून द्या तुम्ही, पण 100% 40 किलो तर व्हायलाच पाहिजे. 100% होते 5 महिन्यामध्ये 40 किलोचं पिल्लू 100% होते म्हणजे होते. तर तुम्हाला तसं वाटत नसेल तर मी ते एक आठवड्याच्या एक बघा, आता हे पिल्लू बघा, एका आठवड्यामध्ये म्हणजे येणाऱ्या एका आठवड्यामध्ये 100% आपल्या चॅनलवरती व्हिडिओ टाकतो मी, प्रत्येक पिल्लांचं वेट गेन म्हणजे कसं आहे, आता किती वजन झालेलं आहे काय नाही, कारण बरं मी व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की 10 किलोचं पिल्लू झालेलं असेल, 100% अर्धा किलो 100% भरणारच त्याचं वजन, मला एवढी खात्री आहे, म्हणूनच मी शेळीपालन करतोय. 100% शेळीपालन परवडतंय, फक्त जनावरे त्या क्वालिटीचे ठेवा. कारण बऱ्याच ठिकाणी काय होतंय, सुबाबूळ लावता तुम्ही, ते दशरथ घास लावता, 4G bullet लावता, काही जरी लावता तुम्ही, जर शेळ्या जर तुमचे जनावरं जर म्हणजे हे असतील, म्हणजे दुधाला कमी पडत असतील किंवा जनावर चांगल्या जर खनिजे जर नसतील तर काहीच उपयोग होत नाही. त्याच्यामुळं शेळीला दूध असणं, ज्या शेळ्यांना दूध आहे तो शेळीपालन फार परवडतो. एक गोष्ट लक्षात घ्या, माझ्याकडे 100 शेळ्या आहेत, माझ्याकडे 50 शेळ्या आहेत, माझ्याकडे 1000 शेळ्या आहेत, काही काही विषय येत नाही, तुम्हाला 20 शेळ्यावाला ऐकणार नाही. कारण की बऱ्याच ठिकाणी तुम्ही बघू शकता कारण कोणत्याही फार्मवरती, मी तुम्हाला सांगितलं एका व्हिडिओमध्ये, कोणत्याही फार्मवरती जा, ज्या फार्मवरती पिल्लं सदृढ असतात तो फार्म हा सक्सेस असतो 100%. कारण की ज्या शेळीला दूध आहे त्या शेळीचे पिल्लं सदृढ असतात. हे गोष्टी लक्षात घेणं गरजेचं आहे आपल्या फार्मवरती. ह्या व्हिडिओमध्ये एवढंच सांगायचं होतं. आणि बऱ्याच जणांचा विषय की पावसाळ्यामध्ये दूध कमी होते. हे बघा, एकतर तुम्ही पावसाळ्यामध्ये शेळी वेऊ देता आणि मग संगोपनाला कमी पडता, मग त्याच्यामुळे होत नाही का तुमच्या पिल्लांचं संगोपन व्यवस्थित होत नाही. हे बघा, पावसाळा आहे ना, कोवळा वैरण आहे तुमच्या याला, म्हणजे नवीन पालवी फुटलेल्या झाडांना सर्वीकडं थोडंसं दूध कमी होऊ शकतंय. मग त्याच्याविषयी काय करायचं आपण, त्याच्यासाठी मस्तपैकी 10-10 ml calcium regular ठेवायचं आणि खुराकामध्ये मका ॲड करायची, थोडंसं गहू ॲड करायचं, थोडंसं आपण सोयाबीन ॲड करायचं, थोडंसं शेंगदाणा पेंड ॲड करू शकता तुम्ही. हे बघा, खुराकामध्ये थोडंसं म्हणजे बदल करा, खुराक चांगला द्या शेळ्यांना 1-2 महिने स्टार्टिंगचे. आता बघा, फक्त 15 ते 20 दिवस खुराक देणार आपण, डायरेक्ट क्लिअर खुराक बंद करून टाकणार आपण. आता 1 तारखेला खुराक बंद, 1 तारखेला होंडा बोकड आपल्या फार्ममध्ये 100% येणार आणि 15 ते 20 दिवसामध्ये सर्व शेळ्या लागवड करून घेणार. नंतर बोकड आपण पाठवून देणार, कारण की मित्राचाच बोकड आपण आणणार आहोत लागवडीसाठी. आणि इथं बघा, आता एक पाठ हुंडी आहे, एक बोकड हुंडा झालेला आहे आणि 2 बोकड शिंगाचे आहेत आपल्या इकडं. तर सांगायचा उद्देश एवढाच आहे की शेळ्या चांगल्या ठेवायला शिका आधी, म्हणजे चांगल्या ठेवणं गरजेचं आहे फार्मवरती. इकडं बघा मस्तपैकी आपला शेड, कारण की शेळीपालनाच्या दृष्टिकोनातून बांधलेला नव्हता, नंतर आपण शेळीपालनाचा निर्णय घेतलेला आहे, त्याच्यामुळे पूर्ण बांधकाम केलेलं आहे. आणि इथून पुढे नंतर ज्यावेळेस चांगला फार्म बांधण्याचा विचार आहे, कारण की बघा सावकाश सावकाश शेळीपालनामध्ये हे करणं गरजेचं आहे, वाटचाल करणं गरजेचं आहे. कारण की अचानक जर तुम्ही जर जास्त जर गती पकडली डायरेक्ट, तुम्ही जरी मोठ्या शेळ्यापासून, मोठ्या म्हणजे काय डायरेक्ट म्हणजे महागडी ब्रीड आपण म्हणत असतो ना, आफ्रिकन बोर असो, बिटल असो, सोजत किंवा कोणतीही असो, अशा जर शेळीपालनामध्ये जर घुसला डायरेक्ट तर जेवढ्या झपाट्यानं शेळीपालन चालू आहे तेवढ्या झपाट्यानं 100% बंद होत आहे. त्याच्यामुळं शेळ्या चांगल्या व्यवस्थित ठेवा. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज आपल्या चॅनलवरती 2000 म्हणजे 2K subscriber complete झालेले आहेत, त्याच्यामुळे तुमचे मनपूर्वक आभार, खूप खूप धन्यवाद. आणि इथून पुढं असं सहकार्य करत चला आणि लवकरात लवकर आपण 5,000 सबस्क्रायबर कंप्लीट करण्याचं आपलं टार्गेट आहे. आणि ज्यावेळेस 5K subscriber complete होतील त्याच वेळेस मी तुम्हाला 100% कसल्याही परिस्थितीमध्ये 100% नंबर देणारच आहे, नंबर ॲड्रेस सर्व देणार आहे, जेणेकरून तुम्ही भेट पण देऊ शकता. आणि सध्या आपण नंबर देऊ शकतो, पण कसं आहे सध्याला पेरणीचे वगैरे कामं आहेत, सर्व शेळ्यांचं नियोजन मीच बघतोय, त्याच्यामुळे दिवसभर बिझी असतोय. आणि जर आता जर नंबर दिलो तर मी तुमचा जर व्यवस्थित जर म्हणजे तुम्हाला जर रिस्पॉन्स जर नाही भेटला किंवा जर कॉल जर मी जर रिसीव्ह जर नाही केला तर तुम्हाला वाटतंय नंबर दिला पण कॉल उचलत नाही काय नाही, त्याच्यामुळे तुम्ही थोडंसं नाराज होसाल. त्याच्यामुळे मी सध्या नंबर देत नाही, लवकरच आपण नंबर देऊ, त्याच्यामध्ये काही विषयच नाही. आणि तोपर्यंत Rebel Star Farmला सबस्क्राईब करून घ्या. काही अडचणी असेल तर नक्की कमेंटमध्ये विचारा, कारण प्रत्येकाच्या कमेंटला रिप्लाय आहेच माझा, काहीच ताण घ्यायचा नाही. बघू शकता आपली पाठ मस्त. तर खूप खूप धन्यवाद तुमचे. 2000 सबस्क्रायबर आपले, 2000 आपला मित्रपरिवार जोडलेला आपण, तर खूप खूप आभार, कारण आतापर्यंत इथंपर्यंत मला तुम्हीच पोचवलेलं आहे आणि लवकरात लवकर 5Kपर्यंत पण पोचवाल अशा अपेक्षा करतो. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.